तर नमस्कार मित्रांनो, Sarjeraw Pawar is here and Sarjeraw Pawar is coming to कुठलं गाव बायकोचं?
बसर काय.
बसरग्यातनं आता परत आलेला आहे Sarjeraw पवार. आणि काय केला सर्जा तीन दिवस?
काय नाही, कामं होती.
काय काम रे?
हा, किरकोळ हेच की कामं आहे.
काय काम? हा काय?
काय तर ठरवायचं, हे करायचं, बाजार करायचा होता.
हा बर.
बाजार आणते, हे आणायचं, ते करायचं आहे, इथे हे करायचं आहे, इथे हे राहिले.
हा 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 हा. किती लोकांचं जेवण होतं?
पाचशे माणसाचं जेवण होतं.
किती? तिकडे बस तू, मला धरा येईना या हातानं फोन.
पाचशे पाचशे माणसाचं जेवण होतं.
पाचशे लोकांचं जेवण होतं सर्जेरावच्या सासूच्या वास्तुशांतीचं. आणि जेवण काय काय होतं मेनू?
पुरी, मिक्स भाजी, बासुंदी आणि बासुंदी घट्ट ओरिजिनल.
हां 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 घट्ट. हां, अच्छा, ओके.
तत्तीस किलो लागली.
किती?
तत्तीस किलो.
किती?
तत्तीस किलो.
तत्तीस.
हां हां
हां, तत्तीस किलो लागली पाचशे लोकांच्यात तेहतीस किलो. म्हणजे किलो जर का आपण समज एक चार धरलो तर
चार किलोला काय काय चौघ पितो एक किलो.
मग किलोत पावशेर पावशेर पडते की. आता मटणात चार धरतोय आणि बासुंदीत काय काढलायस तू? वाटी वाटीभर पित्यात.
आणि दूध नसते काय दूध? बासुंदी तत्तीस रे, दूध आणि वेगळं.
मग घट्ट मग घट्ट कशी झाली?
हे मग घट्टच पाजले.
दूध दूध घातल्यावर घट्ट कशी झाली?
घट्ट दूध घातलं तर मग घ घट्ट म्हणजे एकदम पातळ आहे ना, ओरिजिनल.
बरं, म्हणजे मग किलो तर पाच धरूया आपण.
आणि पापड.
बरं, मग प्रूफ कंड होतं का नाही?
प्रूफ पण नव्हतं, बासुंदी केली ती.
अरे रे, बर. मग हां,
आणि पापड होतं, मिक्स भाजी, मिक्स भाजी, हा हा फॅन्टॅस्टिक, होम लायकेबल.
तू गिफ्ट काय दिलास?
नाही द्यायचं आहे अजून मी
अजून द्यायचं आहे म्हणजे मम्मी ठरवली की नाही अजून?
नाही अजून ठरवायची,
मम्मी ठरवणार आहे ना?
मम्मी ठरवणार आहे.
हां. तर मित्रांनो, मला एक गोष्ट या ठिकाणी असं नमूद करायची आहे. सासूच्या वास्तुशांतीला ह्यो गेलता, ह्यो इंजिनियर ठरवताना ह्यो गेलाय ठरवायला. परत कसं बांधकाम करायचं हे ठरवायला गेलाय ना Sarjeraw गेला.
मीच की, मग काय
ते दर ठरवायला Sarjeraw गेला.
मीच की.
म्हणजे ह्या तीन सुट्ट्या झाल्या. त्याच्यानंतर दुर्डी घेऊन एकदा Sarjeraw गेला, चार सुट्ट्या झाल्या. त्यानंतर अनेकदा काय केलं तर बांधकाम पूर्ण होत आलं तर तवा,
नाही नाही, कागदावर ठरवायला तर कागदावर तवा गेलतो की आणि
हां, म्हणजे पाच वेळा टोटल गेला. आणि आता वास्तुशांतीला तीन दिवस, म्हणजे पाच आणि तीन आठ दिवस सुट्टी काढला ह्यानं.
तीन वेळा.
तर आठ दिवस सुट्टी ह्यानं काढला कशासाठी? तिथं सगळं ठरवलं पाहिजे, केलं पाहिजे, आचारी ठरवायचा, जेवणाचा मेनू ठरवायचा, बरोबर आहे ना?
वाय वाय हे आहे.
सगळं तू केलास ना? एकुलता एक जावाई तू एकटाच आहेस ना अजून?
आणि काय कोल्हापूरचं आहे
आणि काय कोल्हापूरचा पण मग ते काय करत नाही काय?
करते ते पण होतं.
ते पण करतो. मग त्याने किती दिवस सुट्टी काढल्या?
ते मग तीन दिवस सभा चालतं माझं संकट.
संघ आलता, संघ गेला, आज आणि राहिलाय.
तो आज आज राह आज राहिलं ते नाही आणि
मग ते जावायला लाडात आहे वाटतं बहुतेक. हां, ठीक आहे.
हे जावा गेला पण.
तर सांगायचं सांगायचा मुद्दा एवढा, हे सगळं ठरवायला Sarjeraw पवार आणि सासूला गिफ्ट काय द्यायचं हे ठरवायचा अधिकार ह्याला नाही. ही जाई ठरवणार म्हणून.
होय, मम्मीच्या हातात आहे सगळं.
सासूचं सगळं ठरवायला तू आणि तुझ्या घरातलं ठरवायला आई.
हां. मग काय,
हा, आठ पट्ट्या, आठ पट्ट्या, आता पट्ट्या.
तसंच आहे. होय, तसंच आहे. आता काय पर्याय नाही त्याला.
म्हणजे तुला गिफ्ट काय द्यायचं हे घरात ठरवायला येणार, तुला विचारायला येणार, तुला कोणी विचार ना, तुला घरात कोण काय बोल ना, काय द्यायचं काय नाही द्यायचं, आणि तुझं सगळं ठरवायला तुला बोलावल्यात.
हम्म, हम्म, हम्म,
ह्यो कुठला धंदा?
हम्म. बघूया, मम्मीचा जर ठरवा. मी मम्मीला सांगितलं तुला काय घ्यायचं की.
हां, तरी पाचशे रुपये तर पाकिट द्यायला पाहिजे की.
दे दोनशे एकावन्न बादल.
दोनशे कण. आणि सासूचं वाटणी घेताना
काय नको बा.
हां, सासू म्हणाल ते ते मुंबईतला फ्लॅट देणार आहे म्हणून तुला.
ना बा.
हां, जेवण काय मटण बिटन काय केलं की नाही मग सासू गेल्यावर?
नाही चालत नाही आता, चालत नाही सव्वा महिने.
अरे गेल्यावर दुसऱ्या का डायरेक्ट राहायलाच गेलास हो तू वास्तुशांतीच्या आदल्या दिवशी?
नाही, दुसरं नाही केलं त्याला झालं.
हा, मग दुसरीकडे तिथं मटण केलं नाही का तुला?
नाही केलं नाही.
तुला काय कुत्री विचारते की नाही रे तिकडं? मग
कोण नाही.
कोण नाही विचारत?
<laughs>
बोल की.
नाही बा, शाकाहारी खाल्लो निवांत.
हां, काय केलास तीन दिवस काय केलास?
काय नाही, हेच की पळा पडी तिकडे तिकडे चला चला.
आणि तिकडं शेतात आणि फिरायला गेलतास म्हणा.
गेलो की.
तू रान घेतला ना तिकडे एक एकर.
हम्म.
हा, रान बी सासूकडे घेतला आहे ना.
मग हम्म.
काय करायचं सांगा, काय करायचं रे?
काय करायचं?
हा, इकडं काय आहे तुझं?
काय नाही करायचं, बस. इकडे काय नाही, निवांत आहे आपण.
इकडं फक्त घर.
घर घर
हा, राहायला बी तिकडे जाशील की नाही?
विचार चालू आहे डोक्यात.
चालू आहे तिकडं म्हणजे घर जावं, घर जावं व्हायचं रे, फुल फायदा आहे.
हम्म.
सा बघ, सासूला बघत राहायचं, म्हातारपणात सासूला बघायचं, प्रॉपर्टी सगळी.
हम्म. <laughs> नको बाबा मला.
आ, असं कसं नको सर्जा?
काही नको, कोणाला घेऊन कोण पुरलेलं नाही आहे.
एक नाव घे की सर्जा, नाव रे, लग्नात नाव घेतात माहिती आहे का?
काय? हे बाबा, मला येत नाही होते मला.
एक एक बायकोचं एक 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 हां, एक नाव.
आई येतच नाही नाही. अरे येतच नाही नाही. आई येतच नाही, नाव काय घेऊ?
ए एक नाव, एक नाव घे.
तू सांग मला, मी ते नाव घेणार. अरे मला येत नाही नाव. भाजीत भाजी कुठली काय म्हणते नाव ते.
ए नाव व्यवस्थित नाव घे, बोल.
मला येत नाही नाव.
हां,
तू सांग, मी सांगतो म्हणतो.
भाजीत भाजी. हां, आई भाजीत भाजी येत नाही?
मला येत नाही म्हणतो ना. नाही येत नाही, येत नाही.
बरं ठीक आहे.